नमस्कार मित्रांनो, पवित्र पोर्टल शिक्षक भरती प्रक्रिया क्रमांक दोन फेज टू ची आता या ठिकाणी ऑनलाईन ॲप्लिकेशन कशा पद्धतीने करायचे हे आज आपण या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. तर सर्वप्रथम आपल्याला ही जी वेबसाईट आहे ती वेबसाईट माहीत असणं महत्त्वाचं आहे. या वेबसाईटचं इथं या ठिकाणी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील या वेबसाईटची लिंक दिलेली आहे. वेबसाईट बघून घ्या, Maha teacher recruitment dot O R G dot in या वेबसाईटवरती गेल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी खाली स्क्रोल करत जायचं आहे आणि त्यानंतर इथं खाली दोन नंबरचा ऑप्शन आहे पवित्र पोर्टल, म्हणजे इथं पवित्र पोर्टल टीचर रिक्रुटमेंट दोन हजार सतरा आणि पवित्र पोर्टल रिक्रुटमेंट किंवा टीचर रिक्रुटमेंट दोन हजार बावीस. तर या ठिकाणी आपल्याला ह्या दुसऱ्या नंबरच्या पर्यायाची निवड करायची. त्यानंतर तुम्हाला इथं लॉग इनचा ऑप्शन या ठिकाणी दिसतोय. इथं तुम्हाला लॉग इन लॉग इनवरती इथं तुमचा I D आणि पासवर्ड टाकायचा आहे. आता इथे मी माझा I D password टाकून घेतोय आणि त्यानंतर तुम्ही या ठिकाणी जो कॅप्चा कोड आहे तो टाकून घ्यायचा आहे. आता इथे मी कॅप्चा कोड टाकलाय. त्यानंतर लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्याच्या नंतर तुमच्या पुढे अशा प्रकारचा पुन्हा एकदा कॅप्चा टाकण्यासाठी पर्याय येईल. त्या ठिकाणी तुम्हाला जो कॅप्चा दिलेला आहे तो इथं टाकून घ्यायचा आहे आणि त्यानंतर पुढे तुम्हाला येस वरती क्लिक करायचं आहे. येस वर क्लिक केल्यानंतर तुमचा जो रजिस्टर मोबाईल नंबर असतो त्या मोबाईल नंबरवरती एक ओ टी पी जातो, तो ओ टी पी आणि त्यानंतर खाली जो दिलेला कॅप्चा कोड आहे तो आहे तसाच टाकायचा आहे. आता या ठिकाणी मी ओ टी पी टाकून घेतोय आणि त्यानंतर इथं व्हेरीफाय ओ टी पीचा ऑप्शन आहे, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यावर क्लिक केल्याच्या नंतर आपण आपल्या या ठिकाणी लॉग इन होतो. लॉग इन झाल्यानंतर तुमच्या पुढे अशा प्रकारचा इंटरफेस येतो. यामध्ये तुम्हाला सेकंड फेजसाठी कोणकोणत्या शाळा आलेल्या आहेत तर या ठिकाणी तुम्हाला अनेक ऑप्शन दिसतील. यामध्ये preference from phase two without interview म्हणजे बिना मुलाखतीच्या जे काही शाळा आलेल्या आहेत तर त्या पाहण्यासाठी आपल्याला खाली त्याच्या इथं जनरेट अँड डिलीट प्रेफरन्सेस असा पर्याय दिसतोय. या याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर आपल्या लॉग इनला ज्या काही शाळा निवडायला आलेल्या आहेत तर त्यांची इथे सगळी लिस्ट या ठिकाणी दिसते. आता ही जी लिस्ट आहे ही विदाऊट इंटरव्ह्यूची आहे, म्हणजे फक्त इथं मुलाखतीशिवायच्या ज्या शाळा आहेत त्याच इथं दिसत आहेत आणि त्यानंतर इथं एकूण सात शाळा माझ्या लॉग इनला दिसत आहेत. आणि त्यानंतर दुसरा एक ऑप्शन आहे खाली बघा फेज टू आणि त्यात इथं इंटरव्ह्यू विथ इंटरव्ह्यू म्हणजे द्वारे जी शिक्षक भरती होणार आहे त्याची त्याच्यामध्ये आलेले मला जे प्रेफरन्स आहे तर इथं जनरेट आणि डिलीट प्रेफरन्सचा हा ऑप्शन आहे, याच्यावर क्लिक केलं की त्यानंतर माझ्या लॉग इनला माझ्या शैक्षणिक पात्रतेनुसार किंवा तुमच्या शैक्षणिक पात्रतेनुसार तुम्हाला शाळा वगैरे इथं दिसतील. आता इथं हे जे कर्सर आहे थोडंसं इकडे सरकून घ्यायचं आणि त्यानंतर जर समजा फॉर एक्झाम्पलसाठी तुम्हाला दाखवतोय, आता समजा इथं सोलापूरची ही शाळा आलेली आहे आणि इथं शिक्षण प्रसारक मंडळ कुमठे ही शाळा आलेली आहे एक नंबरची, तर तिथंच आपल्याला पुढे स्क्रोल करत जायचंय आणि त्यानंतर इथं इथे बघा तुम्ही पाहू शकता ग्रॅज्युएट टीचर नऊ ते दहाची ही पोस्ट आहे, मराठी मीडियमची आहे आणि सेकंडरी म्हणजे माध्यमिक विद्यालयामध्ये ही जागा आहे. आणि त्यानंतर इथं स्पे केल स्पे स्केल जे देखील इथं दिलेलं आहे आणि त्यानंतर अनुदानित आहे का तर इथं एडेड ऑप्शन दिलेला आहे म्हणजे अनुदानित आहे. आणि त्यानंतर इथे सब्जेक्ट कोणता आहे तर सोशल सायन्ससाठी ही जागा आहे आणि टीचिंग मीडियम जे आहे ते मराठी आहे. आणि त्याच्याच पुढे व्ह्यूचा ऑप्शन आहे, याच्यावरती क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर इथं खरी तुम्हाला ती जाहिरात दिसणार आहे. मग तुमच्या कॅटेगरीची जाहिरात त्याच्यामध्ये जागा आहे का त्याच्यामध्ये तुम्ही पाहून घेऊ शकता. अशा पद्धतीने इथं अनुसूचित जमाती, जाती, त्याच्यानंतर अनुसूचित जमाती, पेसा क्षेत्रातील विजा, भज, त्यानंतर त्याच्यामध्येच तुम्हाला कॅटेगरी ज्या दिसतात तर तुम्ही ज्या कॅटेगरीच्या असाल त्या कॅटेगरीची तिथे जागा आहे का, तर इथं महिलांसाठी जागा आहे, इथं माजी सैनिक आहे, अंशकालीन आहे, प्रकल्पग्रस्त आहे, भूकंपग्रस्त आहे, खेळाडू आहे. आणि या आरक्षणाव्यतिरिक्त इथं समांतर आरक्षणाव्यतिरिक्त इतर उर्वरित जी पदं आहेत ती देखील किती आहेत ते पण आपण इथं पाहून घ्यायचं आहे. आणि ज्या पद्धतीने तुम्ही ज्या कॅटेगरीच्या असाल तर ती जर इथं जागा शिल्लक असेल तर खाली तुम्ही आणखी डिटेलमध्ये माहिती पाहू शकता. मग तुमच्या विषयाची जागा आहे का हे पण आपण या ठिकाणी पाहून घ्यायचं आहे. आता इथं तुम्हाला तुमचं जे शैक्षणिक तुमची शैक्षणिक पात्रता असेल त्यामध्ये इथं तुम्ही टी ई टी धारक असाल किंवा सी टी ई टी जर तुम्ही पास आउट असाल आणि बारावीला किंवा तुम्ही S S C D Ed असाल तर तुम्हाला इथं इथं तुम्ही बसू शकता. आणि त्यानंतर मग अशा पद्धतीने आपलं जी काही शैक्षणिक पात्रता आहे त्यानुसार आपलं जे शिक्षण झालेलं आहे, ग्रॅज्युएशन झाले, पोस्ट ग्रॅज्युएशन झाले की बारावी झालेलं आहे, तरी त्यानुसार तुम्हाला इथं शाळा निवडायच्या आहेत. आता हे झालं या ठिकाणी. तसंच तुम्हाला प्रेफरन्स निवडताना जे विदाऊट इंटरव्ह्यू आहे त्यास देखील त्याच्या देखील शाळा अशाच पद्धतीने निवडायच्या आहेत. आता इथं मी तुम्हाला दाखवून देतो, माझ्या इथं सोलापूरची शाळा आलेली आहे मला. आणि त्यानंतर इथेच पुढे व्ह्यूचं ऑप्शन आहे आणि हे भिंगाचं जे चिन्ह दिसतंय त्याच्यावर क्लिक करायचं. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही अशा पद्धतीने तिथं आरक्षण किंवा आरक्षण निहाय रिक्त पदांचा जो तपशील आहे तो या ठिकाणी आपल्याला दिसतो. तर तो व्यवस्थित पाहून घ्यायचा आहे, आपल्या कॅटेगरीची जागा आहे का, आपल्या विषयाची जागा आहे का आणि अनुदानित आहे का. तर त्यानुसार तुम्हाला तुम्ही या ठिकाणी पवित्र प्रणालीद्वारे जी शिक्षक भरती होणार आहे आणि त्यामध्ये हा जो टप्पा आहे शिक्षक भरतीचा हा दुसरा सुरू झालेला आहे आणि हे प्रेफरन्स लॉक करण्यासाठीची जी तारीख आहे ती तारीख दोन मे असले तरी आपल्याला त्याच्या अगोदरच ही प्रोसेस किंवा ही प्रक्रिया पूर्ण करून घ्यायची आहे. इथं प्रत्येक इथं प्रत्येक शाळेची जी पुढची डिटेल आहे तिथं व्ह्यूवरती क्लिक करून तुम्ही त्याची अधिक माहिती जाणून घेऊ शकता. अशा प्रकारे तुम्ही तुमचे प्रेफरन्स या ठिकाणी पाहून घ्या. त्यानंतर मग तुम्हाला प्रेफरन्स लॉक करायचे आहेत. हे लॉक करण्यासाठी कसे करायचे किंवा ते निवडायचे कसे हे आपण या ठिकाणी पाहूया. इथं पहिल्यांदा काय करायचे, दोन नंबरलाच ऑप्शन आहे select preference of your choice, याच्यावर क्लिक करायचे. याच्यावर क्लिक केल्यानंतर तुमच्या पुढे अशा प्रकारचा इंटरफेस येईल. याच्यामध्ये तुम्हाला डिस्ट्रिक्ट, मग याच्यामध्ये तुम्हाला कुठला जिल्हा पहिल्यांदा प्रेफरन्सला द्यायचा आहे तो इथं निवडायचा आहे. आता मी पहिल्यांदा सोलापूर निवडतोय. सोलापूर, मग त्यामध्ये एज्युकेशन लेवल आपलं जे शैक्षणिक अर्हता असेल त्याच्यानुसार मग इथं पर्याय दिसतात. मला सेकंडरीचा ऑप्शन दिसतोय. त्यानंतर मीडियम, तर मला मराठी माध्यमाची निवडायची. इथं माझं मराठी माध्यमातून शिक्षण असल्यामुळं मराठी दिसतंय. ज्याचं इंग्रजी किंवा हिंदी माध्यमातून झालेलं असेल, उर्दू माध्यमातून झालं असेल तर त्याचे इथं अशा प्रकारचे ऑप्शन दिसतात. त्यानंतर इथं ग्रॅज्युएट टीचर आणि हाय सेकंडरी टीचर, तर आता इथं मी हाय सेकंडरी टीचरपासून सुरुवात करतोय. तर याची इथं प्रेफरन्ससाठी कुठली जागा अवेलेबल किंवा उपलब्ध नाही. मग आता इथं मी ग्रॅज्युएशन ग्रॅज्युएट टीचरचा ऑप्शन निवडतोय. याच्यावर जर क्लिक केलं तर इथं मला एक शाळा दाखवलेली आहे. त्याच्यानंतर इथं हा जो टिकचा पर्याय आहे याच्यावर टिक करायचे आणि त्यानंतर इथे पिवळ्या रंगामध्ये ॲड सिलेक्टेड प्रेफरन्सेसवरती क्लिक करायचे. त्यानंतर इथं सिलेक्ट प्रेफरन्स ॲडेड सक्सेसफुली अशा प्रकारचा पॉपअप मेसेज येईल आणि त्यानंतर ओके करा. त्यानंतर मग पुढचा जिल्हा निवडायचा आहे. आता मी कोल्हापूर निवडतोय आणि त्यानंतर मग इथं एज्युकेशन लेवल आपल्याला माध्यमिकसाठी, त्यानंतर माध्यम निवडाय मराठी. त्याच्यानंतर मग आता आपल्याला इथं मी पहिल्यांदा पुन्हा एकदा हायर सेकंडरी ची जागा आहे का मी चेक करून बघतोय. तर इथे या ठिकाणी उपलब्ध आहे. मग इथं मी क्लिक करायचं आहे आणि इथं क्लिक केल्यानंतर ॲड सिलेक्टेड प्रेफरन्सेसवरती क्लिक करून पुन्हा ही देखील शाळा मी किंवा हे कॉलेज मी या ठिकाणी निवडलेलं आहे. त्यानंतर आता मी ग्रॅज्युएशन वरती किंवा ग्रॅज्युएट टीचरचे आहेत का जॉब ते पण बघतोय. त्याच्या जागा असतील तर इथं मला या ठिकाणी दिसते. इथे याच्यावरती क्लिक करून तुम्ही हे सिलेक्ट करून घ्या. त्यानंतर पुन्हा ॲड सिलेक्टेड प्रेफरन्सेसवरती क्लिक करा आणि त्यानंतर ते तुमच्या पसंती क्रमामध्ये ॲड होऊन जाईल. त्याच्यानंतर आता पुन्हा आता इथं जेवढ्या शाळा आलेल्या आहेत त्या इथं सगळ्या दिसत आहेत. मग याच्यामध्ये तुम्हाला तुम्ही जो प्रेफरन्स देणार आहात, आता इथं याच्यावर काय करायचं, सगळ्यावरती इथं सगळ्या सिलेक्ट करण्यासाठी इथंच ऑप्शन आहे, त्याच्यावर क्लिक करा आणि सेव्ह अँड नेक्स्ट करा. सेव्ह अँड नेक्स्ट केल्याच्या नंतर तुम्हाला या ठिकाणी पहिला प्राधान्यक्रम कुठल्या शैक्षणिक संस्थेला किंवा कोणत्या शाळेला द्यायचा आहे, तर या ठिकाणी मी याच्यावर पहिला देतोय, दुसरा इकडे देतोय, इथे देतोय, चौथा इथे देतोय, त्यानंतर इकडे पाचवा देतोय आणि सहावा देतोय.
तर अशा प्रकारे देऊन इथं काय करायचं, तुम्हाला सेव्ह अँड नेक्स्ट वरती क्लिक करायचं आहे. सेव्ह अँड नेक्स्ट वरती क्लिक केल्यानंतर सेव्ह अँड नेक्स्ट पुन्हा क्लिक करा आणि त्यानंतर मग तुम्ही इथं डिक्लेरेशन तुम्हाला विचारलं जातं. मग इथं तुम्हाला सगळ्याच तुम्ही निवडलेल्या शाळा दिसतात, त्याची डिटेल देखील या ठिकाणी दिसते. आणि त्यानंतर मग इथं डिक्लेरेशनच्या इथं टिक करायचं आणि लॉक प्रेफरन्सवरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर आपल्या मो रजिस्टर मोबाईल नंबरवरती एक ओ टी पी जातो, तो ओ टी पी टाकायचा आणि त्यानंतर तुमचे प्रेफरन्स अशा पद्धतीने लॉक होतात. अशाच प्रकारची प्रोसेस तुम्हाला काय करायची, विदाऊट इंटरव्ह्यूच्या नंतर विथ इंटरव्ह्यूचा हा जो पर्याय आहे याचे प्रेफरन्स लॉक करण्यासाठी देखील तुम्हाला याच पद्धतीची पद्धत वापरावी लागणार आहे. मग आता इथे सेकंड फेजचं निवडताना तुम्हाला काय करायचं आहे, जनरेट प्रेफरन्सवरती क्लिक करायचं आहे आणि इथे सेव्ह अँड नेक्स्ट वरती क्लिक करायचं आहे. सेव्ह अँड नेक्स्ट वरती त्यानंतर त्यानंतर इकडे आपल्याला काय करायचे, जिल्ह्यांची लिस्ट येते. या जिल्ह्यांपैकी आपण समजा आता मी ऑलचं ऑप्शन निवडतोय आणि एज्युकेशन लेवल सेकंडरी निवडतोय आणि मीडियम मराठी आणि त्यानंतर इकडे समजा ज्युनियर कॉलेजला कुठले कुठले प्रेफरन्स आलेत मला जर बघायचे असेल तर अशा प्रकारे किती प्रेफरन्स आलेले आहेत तर ते इथं आपण पाहू शकतो. म्हणजे एकूण मला सदोतीस प्रेफरन्स या ठिकाणी आलेले आहेत. अशा पद्धतीने तुम्ही तुम्हाला ज्युनियर कॉलेज, माध्यमिक विद्यालयांमध्ये कुठले कुठले शाळा निवडायला आलेल्या आहेत त्याचं या ठिकाणी लिस्ट पाहू शकता. तर इथं माध्यमिकसाठी मला किती दोनशे तेरा शाळा आलेल्या आहेत. तर अशा प्रकारे तुम्ही एक एक जिल्हा देखील निवडू शकता आणि त्यानंतर सगळे निवडून झाल्याच्या नंतर मग या ठिकाणी लॉक प्रेफरन्स करण्यासाठी आपण ठिकाणी लॉक प्रेफरन्स करण्यासाठी जर आपल्याला जर जायचं असेल तर इथं लॉक प्रेफरन्सचा ऑप्शन आहे, त्याच्यावरती क्लिक करून आणि तुम्ही काय करायचे, रिअसाइन याच्यावर जर क्लिक केलं तर आता इथं आपण हे प्रेफरन्स जे आहेत हे काढून घ्यायचे. आणि आपल्याला वाटलं की नाही मला पहिला प्रेफरन्स इथे द्यायचा आहे, इथे द्यायचा आहे दुसरा, त्याच्यानंतर इथे तिसरा. तर अशा प्रकारे तुम्ही अगोदरच संस्था जागा वगैरे बघून घ्या, कुठल्या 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 संस्थेमध्ये कुठल्या जागा आहेत, कोणत्या विषयाच्या आहेत, तुमच्या कॅटेगरी काय, त्यानुसार तुम्ही अगोदरच या संस्थांची जी काही नावं आहेत ती व्यवस्थित ही नावं इथले व्यवस्थित लिहून घ्या. आणि त्यानंतर झाल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे, स्क्रोल करत जायचं आहे. यानंतर मग आपल्याला खाली सेव्ह अँड नेक्स्ट वरती क्लिक करायचं आहे. सेव्ह अँड नेक्स्ट वरती क्लिक केलं की त्यानंतर पुन्हा एकदा सेव्ह अँड नेक्स्ट वरती क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर मग तुम्हाला इथं डिक्लेरेशन विचारेल, इथं फक्त टिक करून घ्यायचं आणि त्यानंतर लॉक प्रेफरन्सेस वरती क्लिक करायचं आहे आणि यावर क्लिक केलं की त्यानंतर रजिस्टर मोबाईल नंबरवर एक ओ टी पी जातो, तो ओ टी पी टाकायचा आणि व्हेरीफाय करून घ्यायचा आहे. आणि व्हेरीफाय करून झाल्याच्या नंतर तुम्ही या ठिकाणी तुमचे जे काही प्रेफरन्स लॉक केलेले आहेत त्याची पी डी एफ देखील डाउनलोड करून घेऊ शकता. आता आणखीन एक महत्त्वाची गोष्ट की तुम्ही मागच्या फेजला म्हणजे फर्स्ट फेजला जर तुम्ही काही जे शाळा निवडलेल्या होत्या तर ती लिस्ट देखील इथं आपल्याला पाहायचा पर्याय उपलब्ध आहे. त्याच्यावर क्लिक करा आणि त्यानंतर इथं view preference from previous round म्हणजे मागच्या राऊंडचे जर तुम्हाला डिटेल पाहायचे असेल तर ती देखील इथं पाहू शकता. विदाऊट इंटरव्ह्यू आणि विथ इंटरव्ह्यूचे सगळे इथं राऊंड फेजमध्ये विथ इंटरव्ह्यूमध्ये किती शाळा आलेल्या आहेत तर ते देखील आपण या ठिकाणी पाहू शकता. आणि त्यानंतर विदाऊट इंटरव्ह्यू हा पर्याय पण या ठिकाणी आपण निवडू शकता.
आणि फेज टूच्या या शिक्षक भरती प्रक्रियेमध्ये सर्वांना भरती होण्यासाठी शुभेच्छा देतो. आणि या चॅनलवर आपण पहिल्यांदा आला असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशा प्रकारचे नवीन नवीन अपडेट यावरती मिळत राहतील. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.